स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे निर्मला. आज कसली धावपळ आहे, आज लय धावपळ आहे. कामाला जायचं आहे आणि देवाला चालले. देवाला जाऊन येते गाड्या टपकन, मग कामाला जाते. 10:30 वाजले आता. 10 मिनटात देवाला जाऊन यावं लागेल. आणि तिथून आलं थोडंसं जेवण करायचं आणि कामाला निघायचं. चला मग बाय, बघू देवापाशी गेल्यावर. गाडऱ्यात जाऊन गाडऱ्यात यावं लागेल पटकन आता. यात नारळ आणि ते चालले. रोजची धावपळ आहे बुवा आपली, एका दिवस निवांत नाही. चला मग बघू देवापाशी गेल्यावर आता. तर आले देवीच्या मंदिरात. हे बघा देवीचं मंदिर. लय सत्याची अंबाबाई आहे. झालं मग दर्शन. तर आता चला कामाला जायचंय. आले घरी. कटाळा आलाय त्यांना, झोपून झोपून खाऊ राहिले. त्यांच्यात माकायला लगेच धरायचं नाराज होताच ते खा. किती वाजले काय ना, मला कामाला जायचं डबा भरून. तर या जेवण करायला. आज बंगण. चला चालले कामाला आता. तिथून आले, वाचा वाचा भाकर खाल्ली, कामाला चालले. गाया बघायच्या, त्यांना पाणी प्यायचं. मला बसले जेवायला तर टाकी ते पाणी. पाऊस अजून पडला नाही तरच एवढी वसवस, तरच एवढी वसवस चालू झाली. पाऊस पडला किती पळपळ चालू आहे. मेंढ्यावाल्यानं सारा पिंपळ ढाळला. सारा होंडा करून ठेवला.
गाडीवर जायचं होतं का आम्हाला, पण म्हटलं नको तिथं ना गाडी लावायला सावलीच नाही, पण दुपारून पाऊस आला का गाडी आणता यायची नाही. त्याच्यापेक्षा चला आपलं पाव पाव. ऊस जळून चाललाय, ऊसाला पाणीच नाही. इकडल्या कोपऱ्यात तर सगळं जळालंय, पण आहे थोडं थोडं हिरवा. पानकळ्यात नदीत काहीच दिसत नाही. आता सगळं मोकळं मोकळं झालंय नदीत. त्या घाणेरीच्या झाडांना बरे बाई, पाऊस असो नसो हिरवे हिरवे गार. चंदन चंदन बी हिरवं राहतं. आबाच्या संत्र्याला संत्रे आल्या. आमचं गिन्नी गवत बघितलं किती लांबून हिरवगार दिसतंय. तेव्हा घासन गिन्नी गवत तेवढंच हिरे हिरं हिरगार दिसते. आई गाडी खाली रात्री काय चेंगरलं काय नुसतं आहे का काय आहे ना. तरी त्याला भरपूर पाणी नाही, तरी एवढं हिरगार आहे. पान काय तर कांद्याच्या पाथीने दिसन लप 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 लप. वावराच्या नांगरटी बिंगरटी करून पडलेत आता. आता फक्त निसर्ग राजाची वाट बघायची. नांगरले काळे काळे खाप, पाऊस पडला का हिरे हिरेगार. त्या आबाजीतला माणूस लांब उभा राहून पाहतोय, त्यांना असं असं का मोबाईल धरलाय. झाले लोकांचे कांदे भरून चाळीत. प्राजक्ता फोन करू राहिली, पण आता फोन नाही उचलता येत, व्हिडिओ चालू आहे.
बघा बैल जोडी पांढरी शिपीत. अरुणाताईची कड. इकडे या पडका शेळ्या आणायचो आम्ही चारायला, पण आता काहीच राहिलं नाही त्यात. सर्व वाळून गेलं गवत, काहीच नाही राहिलं शेळ्यांना खायला सुद्धा त्यात. कोणाला जर उसा बिसात काही हाकायचं असलं ना ट्रॅक्टरचं, तर आमचे ड्रायव्हर लय ट्रेन झाले, यांना बोला बरं का. इकडं पहा ना आवी आवी ड्रायव्हरने तर तोंडच झाकून घेतलं. लय भारी ट्रॅक्टर चालले ते केला बंद आता आवी. हां, शेतकरी राजा प्राजक्ता ते गेल्या काय पुढं? हा प्राजक्ता चल. अगं व्हिडिओ चालू होता म्हणून फोन नाही उचलला. हा आणि ताई कुठे गेल्या? कुठं? बर पप्पू वरती यायचं काय? कवाची चलते मी, चलू चलू जसं मला कटाळा आलाय. एकटीच चलते, बाया गेल्या कुठं मागून, एकटीच चलते. इथं तर टाबरन टुबरन, अयो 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 काय गरज आहे भाऊ बायांची. इतके टाबर इतके टाबर म्हणल्यावर कशाला कांदे भरायला बाया लागत्यात, आहे की नाही अर्णव?
दीदी पण भरून राहिली, मग आई घरीच थांबली.
हा का दीदी आईवरची भरी ती बाय? होय मग
फुल भरून दे मोठ्या बाय. ते दीदी लाकूड लागत आहे. मी बी काल गुतून पडलो होतो.
असं होय, तू काढीच होय मग ते.
बाहेर
बघा टाबरे कसे कांदे वाहतात.
बघ मला आपली सायकल मोठी आली. अय, हे माझं आहे. नाही भाऊ, मी दोन म्हणलो होतं. दोन नाही, माझं
आणि टँकर भरून कुठं न्यायचं?
इथं चाललंय ना, त्याला पाणी दिलंय.
कुठं?
पाणी माझं आहे भाऊ. मम्मी दोन आहेत माझे.
ए, एक आड एक नाही आणि.
ऐ ऐ, भांडण नका करू, भांडण नका करू. एक जण इकडचे न्या आणि एक जण तिकडचे न्या.
नाही असते, दारू नसते तर मला दिसला.
असं का?
आई मा.
एक मिनिट कम व्हायना कोण ते टपकन.
मी तू बाल निर्माण मावशीचे टाकली टाक.
टाका, आलडा वालडा करू नका.
हा, निर्मल मावशी.
हो.
तुम्ही व्हिडिओ बंद करा तुमची एक एकच.
नाही नाही, तू कांदे कसे वाहत होते दिसला पाहिजे व्हिडिओ मध्ये. बाल्याला काम तुला आहे ना कोणी पण म्हणलं पाहिजे, बाल्या चल कांदे वाहू लागायला.
कॅमेरा धरलाय.
हा.
काय कांदे व्हायला याला सुद्धा काय
मग सुट्टी असल्यावर शिक जाईन ना.
मी इतके कांदे आणलेत, मला 50 रुपये.
मला कोण दिले काय?
नाही, मी आबा पण घेत असतो. मी पण आबा, मी पण, मी पण. तू नाही दिदी, 10 रुपये.
लय आगाव टाबरे. चला बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईबर करा.
कोणता आहे?
कसा वाटला व्हिडिओ सांगा.